दिवसांपासून बच्चू कडूंची पदयात्रा सुरू आहे. अमरावती ते यवतमाळ ही पदयात्रा सुरू आहे. आज तिसरा दिवस आहे. पासष्ट किलोमीटर अंतर बच्चू कडूंनी पार केलेलं आहे. त्यांच्यासोबत शेकडो शेतकरी आहेत आणि प्रहारचे कार्यकर्ते सुद्धा आहेत. आपल्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, तीन दिवसापासून बच्चू भाऊची पदयात्रा सुरू आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी ही प्रमुख मागणी घेऊन बच्चू भाऊ पदयात्रा काढली आहे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजेच, आवश्यक आहे. इतर महागीमुळे आणि भावाच्या याच्यामुळे हे कर्जमाफी आवश्यक आहे आणि भाव वाढीव, कर्जमाफी होऊन भाव वाढीव पाहिजे सगळे. ह्या चार आणि पाच हजारात हे जसे भिकाऱ्याला पैसे दिल्यासारखे करून राहिले. आजची स्थिती हे झाली का शेतकरी अर्धे आत्महत्या करायच्या लायकीचे झाले आहे.
पावसाळी अधिवेशन सुरू आहे तरी मात्र कर्जमाफीचा मुद्दा कुठेही त्या अधिवेशनात दिसत नाही.
हे हरामखोर करतच नाही. हे इतके मुदई झालेले आहे की हे करतच नाही तसे. हे आंदोलन पाहिजेच पाहिजे. बच्चू भाऊचा नेटा बिलकुल पाठीशी आहेच त्याच्या, तसं असल्याशिवाय जमतच नाही. हेच बाकीचे सगळेच्या सगळे बसलेले जे आहे हे करणारच नाही तसे. हे फक्त त्याचं खाणं पाहिजे, त्याचं कमिशन पाहिजे, त्याच्यावर दुसरं काहीच पाहिजे नाही. खेडे खेड्या खेड्यागावात विकास म्हणून अजिबात नाही आहे. जिथं जिथं चौक आहे तिथं जिथं चोपडं करून ठेवले रोड, बाकी इतर गावात खेड्यागावात काहीच प्रगती दिसत नाही आहे.
मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली होती की कर्जमाफी करू, मात्र तारीख दिली नाही.
मुख्यमंत्र्यांना तर तारीख द्यायला पाहिजे, त्याच्याच तोंडातून कर्जमाफीची हे केलं आहे ना, त्याले काय हरकत आहे करायला, तारीख द्यायला. त्यांना तर इलेक्शन झाल्याबरोबर कर्जमाफी करायला पाहिजे.
तुम्ही कुठून आलेले आहेत, किती दिवसापासून बच्चू भाऊ सोबत आहात?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले.
हा, चिंचोली पूर्ण आहे.
चिंचोली पूर्ण आहे.
काय वाटते, सरकार या आंदोलनाची दखल घेऊन कर्जमाफीची घोषणा करणार?
करायलाच पाहिजे ना. आ, ते आम्ही नाही बोललो ना, ते नाही बोलले, तेच तर बोलले का आम्ही कर्ज मग तुमचा सातबारा करू मग करू म्हणून. हाय कुठं आहे केला असं तर कोणालाही बोलता येते मग. मी हरामीचं बच्चे आहे साहेब, हरामीसारखं बोलतो ते, म्हणजे आमच्या गरीबाला कापासाठीच ठेवलं ते ना. हाय
म्हणजे निवडणुकीच्या पूर्वी मतं घेतली आणि आता
हा असं बोलले ना पहिले का आम्ही कर्ज सातबारा कोरा करून म्हणून. हां तेच तर बोलले, मग बोलायला काय पाहिजे होत नाही ना. हां
आता तुम्ही बच्चूभाऊ सोबत सातही दिवस राहणार आहे का?
हा हा.
काय सांगाल, बच्चूभाऊंची सातबारा कोरा ही पदयात्रा सुरू आहे. काय वाटते, सरकार या यात्रे दखल घेणार?
सरकार घ्यायला पाहिजेच, पण हे कसं आहे आता जे याचे जे वरून जे प्रगती करून राहिले हे स्वतःसाठी करून राहिले, शेतकऱ्यासाठी काहीच नाही करत ते. ज्या ज्या वेळेस कास्तकार खवळण त्यावेळेस नंतर समजून. आता बच्चू कडून पहिला मुद्दा पाया धरून ठेवलेला आहे सध्या, त्याच्यानंतर आता सगळ्यांना सहकार्य करायला पाहिजे कास्तकारांना, सगळ्यात पहिला महत्त्वाचं. ज्यावेळेस कास्तकार सहकार्य करून त्या माणसाला सपोर्ट होईल सगळे इथं, त्यानंतर मग समोर तो प्रोसिजर चालते.
कृषी मंत्र्यांना या संदर्भात संवाद साधला, परंतु कृषी मंत्री शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कुठलीही घोषणा आणि कुठलंही वक्तव्य करत नाही.
नाही, ते स्वतःच्या स्वार्थासाठी आहे फक्त. कास्तकाराचं हितच नाही आहे तेले. तेले ज्यावेळेस त्याची सोयाबीनची बॅग तेले चार हजारापर्यंत विकू शकते, ते कास्तकाराचं ते सोयाबीन बत्तीसशेवर आणू शकते, तेल एवढं जमते. बाकी कास्तकाराच्या विषयी काहीच नाही जमू शकत. कास्तकार जी एस टी प्रत्येक तुम्हाला माहीतच आहे, आता काही विषयच नाही. जी एस टी आता हे सगळेच विषय आहे. पण ज्यावेळेस कास्तकार कुठं मरून आला त्याचं लक्षच नाही आहे.
आणखी सुद्धा काही शेतकरी आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, आपण शेतकरी हा एक आणि बच्चूभाऊ सोबत पैदल पदयात्रेत निघाले आहे, काय वाटते तुम्हाला?
आपल्या महाराष्ट्राला कृषी मंत्री एक असा मिळाला आहे का ज्याला कृषीतला कृ समजत नाही आणि तो कृषी मंत्री झाला आणि त्याला जर कृषी शेतकऱ्याच्या समस्याच माहीत नाही तो विधानसभेत काय बोलणार आहे, काय करणार आहे कृषी शेतकऱ्यासाठी? शेतकरी आता आज एवढा समस्येमध्ये आहे, हतबल झाला आहे का त्याला भाव नाही, कोणत्या प्रकारची सुविधा नाही, कर्जमाफीसाठी शेतकरी ओरडून राहिला. आज बच्चू भाऊच्या मागे समजा कर्जमाफीसाठी शेतकरी पायदळ चालून राहिला, त्याची थोडी तरी जाण जाणीव सरकारनं ठेवून आपणाला कर्जमाफी द्यावी.
तर आपण पाहत असाल की शेत
आज बच्चू भाऊच्या पायाला लागलेला आहे तरी दिवसभर ते फेंगडत फेंगडत चालत आहे.
त्यांना कार्यकर्त्यांनी बसण्याची विनंती.
कायला गरज आहे त्यांना?
आज शेतकऱ्याच्या एकजुटीची गरज आहे, बच्चू भाऊच्या पाठीशी बळ देण्याची गरज आहे. सर्व शेतकऱ्यांनी एकजूट व्हा झालं पाहिजे आणि बच्चू भाऊला ताकद दिली पाहिजे.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी शेतकरी आक्रमक झालेले आहे आणि शेतकऱ्यांनी म्हटलं आहे की सर्व शेतकऱ्यांनी बच्चूभाऊंच्या पाठीशी उभे राहावे आणि बच्चूभाऊंना बळ द्यावे. आणखी सुद्धा काही शेतकरी आहेत आपल्यासोबत. बरा कोरा ही पदयात्रा काढलेली आहे.
या पदयात्रेच्या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो या झोपलेल्या शासनाला की आज शेतकरी वर्ग भरपूर प्रमाणात बच्चूभाऊच्या पाठीमागे निघालेला आहे आणि या शासनाने जर चौदा तारखेपर्यंत काही नाही निर्णय घेतला तर दोन तारखेला तर आम्ही मुंबईवर धडकणारच आहोत. आणि शासनाला आम्ही असं करू की सळो की पळो करू की शासनानं जेणेकरून कर्जमाफी तर माफ झालीच पाहिजे आणि शेतकऱ्याच्या, मच्छीमाराच्या, मेंढपाळाच्या या सर्वांच्या समस्या हे मंजूर केल्याच पाहिजे आणि त्यांच्यावर जी आर काढलेच पाहिजे असं या शासनाला आम्ही सांगू इच्छितो. आणि हे तीन तिगाडी सरकार जे आहे हे शेतकऱ्याच्या मनात जर आलं तर आम्ही एक जसा ऑटो रिक्षा असते ना तीन चाकाचा कधी पलटी होईल तसं या सरकारचं सुद्धा पलटी करायचं आम्हाला काही सांगावं लागणार नाही. आम्ही हे शेतकरी म्हणून बोलत आहोत.
तर आपण पाहत असाल की शेतकरी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. काही महिला सुद्धा आहे, अपंग महिला सुद्धा आहेत बच्चूभाऊंच्या पदयात्रेत त्यातून सामील झाले आहेत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलेले आहे?
सर, मी अहिल्यानगरवरून आले, अहिल्यानगर जिल्ह्यातून. आणि बच्चू भाऊ बरोबर आम्ही आज बच्चू भाऊंचे तेरा चौदा वर्षापासून कार्यकर्ते आहोत प्रहारचे. पण भाऊंनी आत्तापर्यंत सहा सात महिन्यात आम्ही इतके आंदोलन केले दिव्यांगाच्या मानधनासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी. आज तुम्ही विचार करा, प तुम्हीच पाहताय, कोणता तरी एक महाराष्ट्रातला नेता असा एक किलोमीटर पावसात चाललाय का? भाऊचा पाय एवढा सुजलाय. आम्हाला पण आज वेदना होत आहेत का भाऊ त्या परिस्थितीतही भाऊ गाडीत बसलेले नाही आहेत. व वरून वरून राजा बरसतोय, त्यांच्याबरोबर त्यांचे मावळे आणि भाऊ ह्यो गड सर करतायत आणि ज्यांच्यासाठी करतायत त्यांनी तन मन धनाने त्यात तेवढी ताकद लावायला पाहिजे. भाऊंची ऊर्जा म्हणजे भाऊंचे कार्यकर्ते आहेत, भाऊंचे मावळे आहेत, त्यामुळे सगळ्यांनी त्यात सहभाग दाखवायला पाहिजे. आणि सरकारला मला एकच सांगणं आहे, आम्ही आंदोलन करतो म्हणजे गांधी मार्गांचा आम्ही अवलंब केलेला आहे, पण जेव्हा आमच्यातला भगतसिंग जागृत होईल, प्रत्येक भाऊच्या कार्यकर्त्यात एक भगतसिंग आणि एक गांधी आहे, त्याच्यामुळे जेव्हा तो भगतसिंग जागृत होईल, ह्या तीन ती गाडी सरकारला इतकं मागात पडेल ना का की काय होईल हे आज आम्ही सांगू शकत नाही. पण एवढ्या मागण्या चौदा तारखेपर्यंत आमच्या मान्य नाही झाल्या तर दोन ऑक्टोबरला मंत्रालय बंद म्हणजे बंदच करणार आम्ही, सरकार चालू देणार नाही.
तर आपण पाहत असाल की या ठिकाणी तीव्र स्वरूपात या ठिकाणी महायुती सरकारचा निषेध केला जात आहे. चौदा तारखेपर्यंत जर शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मंत्रालयात घेराव घालणारे असा इशारा सुद्धा आता या प्रहारच्या कार्यकर्त्यांनी शेतकऱ्यांनी दिलेला आहे. मी किरण ओले, Janvikas News, यवतमाळ.